नमस्कार. मनोरंजन विश्वातून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे. कारण एका सुप्रसिद्ध कलाकाराचे वयाच्या पस्तीसव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणता आहे तो कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी बघायला मिळतील. मित्रांनो, ए आर रेहमान यांच्यासोबत हायवे चित्रपटात काम करणाऱ्या संगीतकार हानिया अस्लम यांचे हृदयविकाराने दुःखद निधन झाले आहे. हानिया या फक्त पस्तीस वर्षाच्या होत्या. हानियाने अकरा ऑगस्ट रोजी अखेरचा श्वास घेतला. आमिर खानची माजी पत्नी किरण राव आणि संगीतकार तसेच दिग्दर्शक स्वानंद किरकिरे यांच्यासह अनेक कलाकारांनी त्यांच्या निधनावर शोक व्यक्त केला आहे. हानिया ही उत्कृष्ट संगीतकारांपैकी एक होती. मध्यरात्री हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांचे दुःखद निधन झाल्याची माहिती समोर आली आहे. तर अशा दिग्गज कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली.